नमस्कार मित्रांनो, थ्री ऑफ अस, डार्लिंग्स या हिंदी सिनेमांमध्ये झळकलेली अभिनेत्री शेफाली शाह लोकप्रिय आहे. शेफालीची नुकतीच दिल्ली क्राईम सिरीज 3 आली आहे. शेफालीने प्रत्येक भूमिकेतून आपल्या अभिनयाची छाप पाडली. करिअरच्या सुरुवातीला तिला तिच्या वयापेक्षा मोठ्या भूमिका ऑफर झाल्या. वयाच्या 28व्या वर्षी तिने अक्षय कुमारच्या आईची भूमिका केली होती. यानंतर तिला आईचेच रोल ऑफर होऊ लागले, पण शेफालीने स्वतःला टाईपकास्ट होऊ दिलं नाही. आता नुकतंच तिने इंडस्ट्रीत आजही संघर्ष करावा लागतो असा खुलासा केला आहे. ती म्हणाली, माझ्या करिअरची सुरुवात चांगली झाली होती, पण पात्रता असूनही मला यशस्वी अभिनेत्री होता आलं नाही. माझा पहिला सिनेमा सत्या होता. त्यात माझा 7च मिनिटांचा रोल होता, पण तो खूप गाजला होता. त्यामुळे मी सुरुवातीलाच हे शिकले की भूमिका छोटी असो वा मोठी हे महत्त्वाचं नाही. आधीच्या सिनेमांमध्ये अभिनेत्याला सर्वात जास्त फुटेज मिळायचं. अभिनेत्री आणि खलनायिकाही बऱ्यापैकी दिसायचे, पण सहकलाकारांना फार कमी स्क्रीन स्पेस मिळायची. एवढंच नाही तर पुढे म्हणाली, आजही इंडस्ट्रीत स्थान मिळवणं सोपं नाही. त्यात पैसा हा गुंतागुंतीचा विषय आहे, पण माझा सिल्वर लायनिंगवर विश्वास आहे. आज जर मी सेलिब्रिटी लोकांसोबत उठबस करते तर मला माझ्यासाठी सीट मागण्यात काहीच हरकत वाटत नाही. मी यावर जास्त विचार करत नाही. सिनेमा मागणं आणि काम मागणं या संदर्भात मी बोलत आहे, असं अभिनेत्री शेफाली शाह म्हणाली. शेफाली शाह ही हिंदी सिनेमांमधील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री शेफाली शाह आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.